जय भीम, जय शिवराय, जय संविधान, जय लहूजी. मी आज तुमच्या पुढे समोर एक छोटीशी कविता सादर करतो. ती पटली तर घ्या, नाही तर सोडून द्या. कारण की त्याच्यामध्ये मी खूप विचार करून हे वाक्यप्रचार जुळवलेत. आणि जिथे इथे मी फिरायला जायचो तिथे इथं बघायचो, गड किल्ल्यांवर छान छान मूर्त्या बसवल्यात, प्लस मूर्त्या कोरल्या आहेत, लेण्या कोरल्या आहेत, जिथे ते लेण्या कोरल्या आहेत. आपलं माणूस किती छान छान मूर्त्या बनवतो आहे, त्या मूर्त्यांची पूजा होते. म्हणून मी विचार केला, जर माणूस जर मूर्त्या घडवतो आहे, मूर्त्या बनवतो आहे, मग देवाने कशावरून माणसं घडवल्यात? देवाने कशापासून माणसं घडवल्यात? म्हणून या कवितेमध्ये माझे वाक्यप्रचार मी मांडलेत. ते पटले तर घ्या, नाही तर सोडून द्या. आवडले तर माझं चॅनेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबर करा. हीच तुमच्याकडून माझी आशा आहे. पहा, देव नाही या भुवरी आहेत नुसती माणसं. देव नाही या भुवरी आहेत नुसती माणसं. माणसाने घडविला देव, दगडातून घडविला देव. माणसाने घडविला देव, दगडातून घडविला देव. दगडाला कोरून या देव घडविला. दगडाला कोरून या देव घडविला. दगडाला सिंदूर थापून या देव बनविला. दगडाला सिंदूर थापून या देव बनविला. देव नाही या भुवरी आहेत नुसती माणसं. माणसाने घडविला देव, दगडातून घडविला देव. माणसाने घडविला देव, दगडातून घडविला देव. दगडाला हात जोडून या करतो त्याची पूजा. दगडाला हात जोडून या करतो त्याची पूजा. माणसाच्या लात मारून या माणुसकी विसरला एक दुजा. माणसाच्या लात मारून या माणुसकी विसरला एक दुजा. देव नाही या भुवरी आहेत नुसती माणसं. माणसाने घडविला देव, दगडातून घडविला देव. पहा, या कवितेमध्ये खूप छान वाक्यप्रचार आहेत. बघा, आवडलं तर शेअर करा, सबस्क्राईबर करा चॅनल आणि लाईक करा. जय भीम, जय शिवराय, जय संविधान. चला.